नाम जपन क्यों छोड़ दिया, नाम जपन क्यों छोड़ दिया, नाम जपन क्यों छोड़ दिया. क्रोधन छोड़ा, झूठन छोड़ा, क्रोधन छोड़ा, झूठ
उपयोग व्हावा आणि सहजासहजी ते वाचण्यात यावं आणि अशा प्रकारे तो विधी मी लिहून काढलेला आहे. महाराजांच्या हस्ते आपण आता त्या पुस्तकाचं प्रकाशन करत आहोत. उपयोग व्हावा आणि सहजासहजी ते वाचण्यात यावं आणि अशा प्रकारे तो विधी मी लिहून काढलेला आहे. महाराजांच्या हस्ते आपण आता त्या पुस्तकाचं प्रकाशन करत आहोत. बाळकृष्ण महाराजांचा आशीर्वाद त्याच्यामध्ये मी घेतलेला आहे. वहिनींशी बोललो, महाराजांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे.
क्यों छोड़ दिया, तीन सुमिरन क्यों छोड़ दिया, नाम जपन क्यों छोड़ दिया, नाम.